जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे चौतीस. वासना पायरी पायरीने शुद्ध करावी. कमी जास्त प्रमाणात आणि चांगली वा वाईट वासना सर्वसामान्यांच्या मनात असतेच, पण ती अधिकाधिक प्रमाणात शुद्ध, सात्विक आणि उदात्त करण्याचा प्रयत्न माणसानं करावा असं सांगून श्री महाराज म्हणाले, पापवासना अथवा वाईट विचार मनात येत राहून त्यानुसार लगेच देहानं कुकर्म घडणं हा सर्वात खालचा तामसी प्रकार होय. अशांच्या ठाई विवेक ही वस्तू अस्तित्वातच नसते. त्यापेक्षा वरच्या दर्जाचे ते की ज्यांच्या मनात वाईट विचार येतात पण त्यांना संयमानं आवर घालून ते कुकर्म ते प्रत्यक्षात घडू देत नाहीत, हा रजोगुणी प्रकार म्हणता येईल. याहून श्रेष्ठ सात्विक वृत्तीचे जे असतात त्यांच्या मनात वासना येतात त्या सर्व सात्विक परहितकारक अशाच असतात. त्यात पापसंकल्पना मुळीच नसते. वासनांचा सर्वोच्च आणि शुद्ध सात्विक प्रकार म्हणजे सद्गुरू आणि भगवंत यांच्याखेरीज काहीही विचार मनात न येणं. संत आणि सिद्ध पुरुष हे असे असतात. सतत नामस्मरणात राहिलं म्हणजे माणूस आपोआप या पायऱ्यांनी वर चढत चढत श्रेष्ठत्वास पोहोचतो. ही होती आठवण क्रमांक दोनशे चौतीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे पस्तीस. दासबोधाचे वाचन आतापर्यंत भीतीनं झालं, आता प्रीतीनं करावं. नोकरीसाठी परदेशी जाण्यास निघालेल्या एका गृहस्थांना श्री महाराजांनी दासबोधाची एक पोथी देऊन तिचं वाचन नित्यनेमानं रोज करावं असं सांगितलं. पुढे काही वर्षांनी ते गृहस्थ मायदेशी परतले. सामानाची व्यवस्था पाहणे, नातेवाईकांना भेटणे वगैरे गोष्टीत काही दिवस गेले आणि नंतर ते श्री महाराजांच्या दर्शनाला गेले. कुशल समाचार झाल्यावर श्री महाराजांनी विचारलं, सांगितल्याप्रमाणे दासबोधाचं वाचन नित्यनेमानं चालू आहे ना? गृहस्थ म्हणाले, होय. कितीही घाई गर्दी असली, उशीर झाला तरी नेम चुकू दिला नाही. आता परत आल्यावर मात्र गाठी भेटीत आणि व्यावहारिक गोष्टीत ते जमत नाही.
त्यावर श्री महाराज म्हणाले, हा फरक परिस्थितीतला नाही, मनस्थितीतला आहे. परदेशात असताना नित्यनेम चुकला तर न जाणो काही बिघाड होईल अशी धास्ती होती. परक्या ठिकाणी असं काही होऊ नये ही इच्छा होती. आता मनावर तसं काही दडपण नाही म्हणून हलगर्जी होते. तसं नसावं. नित्यनेम करायचा तो आपल्या कल्याणासाठी म्हणून करावा, भयापोटी करू नये. असो. दासबोधाचं नित्यवाचन आतापर्यंत भीतीनं झालं, आता प्रीतीनं करावं. ही होती आठवण क्रमांक दोनशे पस्तीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.